राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या मिरजेतील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. यावेळी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चंद्रकांत दादा यांनी भाषण करताना आपलं लक्ष वेधून घेतलं. भारतीय जनता पार्टीचा आगामी काळातील एक आश्वासक चेहरा म्हणत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नावाचा त्यांनी दाखला दिला. धनगर समाजाच्या नेता इतकंच त्यांचं आता मर्यादित राहिलेलं नाही. धनगर समाजाच्या संघटनेतून त्यांनी सुरुवात केली. हे करता करता तो महाराष्ट्रातील एक आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मंत्री होणं न होणं हे त्यांच्या डोक्यावर काय लिहिलंय हे मी बघून मी सांगेन, पण नेतृत्व मात्र हे त्यांचं प्रस्थापित होत चाललंय, असं चंद्रकांत दादा यांनी वक्तव्य केल्यानं आमदार गोपीचंद पडळकर हे पुन्हा महाराष्ट्रात चर्चेत आले. बघूया त्यावेळी नेमकं काय म्हटलंय चंद्रकांत दादांनी.
भारतीय जनता पार्टीचा आगामी काळातला एक आश्वासक चेहरा, धनगर समाजाचा नेता इतकं त्याचं आता मर्यादित राहिलं नाही. धनगर समाजाच्या संघटनेत.